एका जंगलातल्या गुहेत एक सिंह महाराज राहत होते. सिंह महाराज काय करायचे? रोज जंगलात जायचे, शिकार आणायचे आणि गुहेत बसून खायचे आणि झोपी जायचे, असा त्यांचा नित्यक्रम होता. असे रोज जायचे आणि शिकार आणली की खायचे आणि गुहेत झोपून जायचे. निर्धास्त झोप लागायची त्यांना. तर काय होतं, एकदा सिंह महाराज झोपलेले असतात आणि त्या जंगलात एक छोटासा उंदीर मामा असतो. तो फिरत फिरत आपल्या बिळातनं एकदा सिंह महाराजांच्या गुहेत येतो आणि सिंह महाराज झोपलेले बघून त्याला खूप आनंद होतो. त्याला वाटतं महाराज झोपलेत, त्यांच्या अंगावर आपण खेळावं, त्यांची गंमत करावी. म्हणून ते पिटुकले उंदीर मामा सिंह महाराजांच्या अंगावर खेळायला लागतात. शेपटी करून डोक्याकडे, डोक्याकडून शेपटीकडे असे खेळतात. सिंह महाराज जरा डोकं हलवत्यात, त्यांना वाटलं चिलट किंवा डास बसला असेल म्हणून ते आपले डोकं हलवतात. तेवढ्यात उंदीर मामा बाजूला होत्या. परत आणि सिंह महाराजांच्या विषयी येत्यात आणि त्यांचे आयाळ ओढत्यात. आयाळ ओढल्यावर मग मात्र सिंह महाराजांना राग येतो, ते जागे होतात. बघत्यात तर उंदीर मामा. सिंह महाराज जागे झालेले बघून उंदीर मामा तिथनं पळ काढत्यात आणि आपल्या बिळात लपून बसत्यात. मग उंदीर मामा रोज असे करायचे, सिंह महाराज झोपले की त्यांच्या गुहेत येऊन त्यांच्या अंगा खांद्यावर खेळायचे, त्यांची गंमत करायची. उंदीर मामांना खूप आनंद व्हायचा त्यांची गंमत करायला. असं रोज चाललं होतं. सिंह महाराजांची झोप मोड व्हायची म्हणून सिंह महाराजांना राग यायचा, ते वैतागायचे. आता काय करायचं? मग असंच एकदा उंदीर मामा आले आणि त्यांच्या अंगावर खेळू लागले. तेवढ्यात चटकन सिंह महाराज जागे झाले आणि त्यांनी सिंह महाराज जागे झालेले बघून उंदीर मामा पळायला लागले. तेवढ्यात सिंह महाराजांनी त्यांचा पाठलाग केला, पण उंदीर मामा कसले हुशार, ते चपळाईने पळून गेले. सिंह महाराजांना सापडले नाही. मग सिंह महाराजांना राग आला. ते म्हणाले, आता या एवढ्याशा लहान उंदराच्या पिटुकल्याला आणि त्याला धरून आपण काय करणार, आणि त्याच्या मागे लागण्यात काही अर्थ नाही आणि आपली ताकद का खर्च करायची, त्यापेक्षा आपण एक मांजर आणूया.
असं ठरवत्यात. मग दुसऱ्या दिवशी सिंह महाराज गावात जात्यात आणि एका मांजरीला घेऊन येत्यात. मग सिंह महाराज मांजरीला आणत्यात आपल्या गुहेत आणि तिला म्हणत्यात, तू आता इथं थांबायचं, मी तुला रोज मासे खायला देईन, मासे खाऊन माझ्या गुहेत राहून माझं रक्षण करायचं. इथे एक उंदीर मामा येतो, तो मला त्रास देतो, माझी झोपमोड करतो, त्यामुळे तू त्याला हाकलून लावायचं. मांजरी बर म्हणते. मग सिंह महाराज आपली शिकार करून आले, घेऊन आले की मांजरीसाठी मासे घेऊन यायचे जंगलातल्या तळ्यातलं, रोज मासे आणून द्यायचे. मांजरी आपली मासे खाऊन गुटगुटीत झाली. तिला पण आता गुहा सोडावी वाटली नाही. तिला काही कामच नव्हतं, फक्त सिंह महाराजांचं रक्षण करायचं. त्यामुळे मांजरी पण आनंदात खुश होती. मग इकडं काय झालं, उंदीर मामा एकदा आले आणि ते मांजरीला बघून भ्याले आणि तिथनं पळत गेले ना आपल्या बिळात लपून बसले. त्यांना बाहेर येताच येईना. बाहेर आले की त्यांना ती मांजरी दिसायची, गुहेच्या आत गुहेच्या बाहेर फिरायची ती. त्यामुळे उंदीर मामांना बाहेर पडायला यायचं नाही. त्यांना उपासमार होऊ लागली. भूक लागली तरी ते काय त्यांना काय खायला यायचे नाही. ते खूपच अशक्त झाले आणि म्हणाले, आता काही नाही, आपण जायचंच बाहेर. मग एक दिवशी धाडस करून उंदीर मामा सिंह महाराजांच्या गुहेत आले. बघत्यात तर मांजरी दिसली. त्यांना बघून मांजरी त्यांच्या अंगावर आली. उंदीर मामा किती पळाले तरी ते शेवटी मांजरीला सापडले आणि मांजरीने उंदीर मामांना गटम करून टाकलं आणि खुश झाली मांजरी. मांजरी म्हणाली, आता सिंह महाराज उठले की आपल्याला बक्षीस देतील. त्यामुळं मांजरी खुश होती. मग थोड्या वेळाने सिंह महाराज उठले. बघत्यात तर मांजरी पुढे. आणि मग मांजरी म्हणाली, महाराज मी तुमच्या शत्रूला, तुमची झोप मोड करतो त्या उंदीर मामाला खाऊन टाकले. मग सिंह महाराज म्हणाले, मनात म्हणत होते, ह्या मांजरीमुळे आपली झोप लागत होती रोज, उंदराचा काही त्रास होत नव्हता, पण आज तिने उंदीर मामाला खाऊन टाकले, त्यामुळे कायमचंच आपल्या मागचं संकट गेलं. असं म्हणून सिंह महाराज म्हणाले, ठीक आहे, तू छान केलंस, माझी झोप मोड करणाऱ्या उंदराला कायमचं संपवलंस. मग मांजरीला काय वाटले, महाराज आपल्याला बक्षीस देतील. पण सिंह महाराज मनात म्हणाले, हिला आता आपण मासे द्यायचेच नाही, म्हणजे भूक लागून लागून ही उपाशी राहील आणि इथनं ही आपली गुहा सोडून निघून जाईल. आणि तसंच झालं.
सिंह महाराज स्वतःपुरती शिकार करून घेऊन यायचे आणि गुहेत झोपायचे. मांजरी म्हणायची, आज महाराज आपल्याला मासे आणतील, उद्या आणतील, पण सिंह महाराज काही मांजरीला खायला घेऊन यायचे नाहीत. असं करता करता मांजरीला उपास घडू लागला. ती अशक्त झाली, तिला भूक लागली. मग शेवटी म्हणाली, महाराजांचं आता काम संपले, त्यांचं संकट घालवलं उंदीर मामांना मी खाऊन, त्यांना आता माझी गरज नाही आणि इथं थांबलो तर आपण उपाशी मरून जाऊ, त्यापेक्षा आपण इथनं गेलेलंच बरं. असं म्हणून मांजरी परत आपल्या गावात गेली आणि गावात गेल्यावर तिला अन्न पाणी दूध सगळं मिळू लागलं आणि ती आनंदाने राहिली. असं म्हणतात की गरज सरो आणि वैद्य मरो, तसं झालं मांजरीच्या बाबतीत. सिंह महाराजांना जोपर्यंत मांजरीची गरज होती तोपर्यंत तिला मासे देत होते, तिच्यावर खुश होते. आणि ज्या वेळेला तिनं उंदराचं संकट घालवलं, सिंह महाराजांची गरज संपली, त्यामुळे त्यांनी मांजरीला मासे देणे बंद केलं. मांजरी बिचारी निघून गेली. म्हणून म्हणतात गरज सरो आणि वैद्य मरो.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.